नमस्कार, मी अक्षदा, Maharashtra express टीव्ही न्यूज मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. परदेशी ऍपला भारतीय ऍपचे आव्हान, डोंबिवलीकर तरुणाची भरारी भारताबाहेर. ऍप दैनंदिन जीवनाचा भाग बनला आहे. मात्र या ऍपच्या माध्यमातून सर्वसामान्य माणसाची माहिती, संपूर्ण डाटा थेट जागतिक स्तरावर पोहोचतो. अतिशय महत्त्वपूर्ण माहितीचा हा संग्रह भारताबाहेर जाण्याचा ओघ रोखण्यासाठी आता डोंबिवलीकर तरुणांनी पुढाकार घेतला आहे. कपिल अग्रवाल या तरुणाने आपल्या दोन मित्रांच्या मदतीने ट्रिफी टेक्नॉलॉजी नावाची कंपनी तयार करून या कंपनीच्या माध्यमातून इंस्टाग्राम आणि फेसबुक यासारख्या ऍपला आव्हान देणारे I A I नावाचे ऍप बाजारात आणले आहे. आज या तरुणाच्या भरारीचे डोंबिवलीचे आमदार रवींद्र चव्हाण यांनी कौतुक करत त्यांना शुभेच्छा दिल्या. वेगवेगळ्या सोशल प्लॅटफॉर्मच्या माध्यमातून जग जितके जवळ येत आहे तितकीच आपली वैयक्तिक माहिती जगाच्या कानाकोपऱ्यात अज्ञातांकडे पोहोचत आहे. देशातील हा महत्त्वाचा डाटा देशात सुरक्षित राहावा या उद्देशानेच डोंबिवलीकर तरुणांनी इंस्टाग्राम, फेसबुकला पर्यायी ऍपची निर्मिती केली आहे. देशभरातील इंजिनियर्सना एका छत्राखाली आणून या तरुणांनी हे शिवधनुष्य पेलले असून रील्स, व्हिडिओ शेअर करण्याच्या सुविधेबरोबरच व्हॉट्सअपच्या चॅटिंगची सुविधा देखील यात उपलब्ध करून देण्यात आली आहे. तर हॉटस्टार या एअर चॅनल बरोबर देखील हे ऍप जोडले असल्याने वापरकर्त्याला एकाच ऍपद्वारे सोशल मीडियाशी जोडून राहता येणार आहे. अल्पावधीतच हे ऍप देशभरातील तरुणाईच्या पसंतीस उतरल्याचे कपिल अग्रवाल यांनी सांगितले. आज या तरुणांच्या डोंबिवलीतील कार्यालयाला आमदार रवींद्र चव्हाण यांनी भेट देत त्यांना शुभेच्छा दिल्या.
कपिल अग्रवाल है. ये मैं और मेरे कुछ दो दोस्तों ने मिलकर एक कंपनी बनाई है जिसका नाम है ट्रिफी टेक्नोलॉजी, जिसने एक प्रोडक्ट डेवलप किया है, इंडिया का एक लौता सोशल मीडिया ऐप जो कॉम्पीट कर रहा है वर्ल्ड मार्केट को, इंस्टाग्राम, फेसबुक को. उसका नाम है आई ए आई. इंस्टा जैसे कंटेंट दिखाता है, शॉर्ट फिल्म दिखाता है, वैसे ही हम शॉर्ट फिल्म भी दिखा रहे हैं और हम लॉन्ग फिल्म भी दिखा रहे हैं. तो इस तरह से हम उनसे बेटर वे में इंडिया का कंटेंट इंडिया में ही रिकॉर्ड होगा, उस बेस पे हम काम कर रहे हैं. अठारह महीने से इस पे काम कर रहे हैं और अभी हमारे पास चौवालीस स्टाफ है, सारे इंजीनियर्स हैं, इंजीनियर्स है और हमारी डेवऑप्स की टीम है. हमने कुछ आउटसोर्स भी काम किया है जो यूपी, बिहार, बैंगलोर और हैदराबाद के भी स्टाफ है.
तर या होत्या शहरातील महत्त्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्यासोबत. तर पुन्हा भेटूया याच ठिकाणी याच वेळी. तोपर्यंत धन्यवाद.